या प्रोग्रामचा सोर्स माहिती नाहीये. डाउनलोड करू की नको? जाऊ दे, फ्री आहे, करून टाकते. अरे बापरे, काय व्हायला लागलं हे? स्क्रीन अडकलाय. अँटीव्हायरस पण टाकायचं राहिलंय. आ, व्हायरस शिरलाच शेवटी.
हॅलो, आपल्या सुप्रसिद्ध गेम शो मध्ये तुमचं स्वागत, ज्याचं नाव आहे ट्रू ऑर फॉल्स. मी तुमचा होस्ट डॉक्टर ART गोली. कसं काय मंडळी, बरे आहात ना? आजचा आपला विषय आहे HIV. HIV म्हणजे माणसामध्ये प्रतिकारशक्ती कमी करणारा विषाणू. हा विषाणू शरीरात वाढला तर aids होऊ शकतो. हा आपल्या प्रतिकारशक्तीवर हल्ला चढवतो. जर उपचार घेतले नाहीत तर आपल्या पांढऱ्या पेशी कमी व्हायला लागतात. पांढऱ्या पेशी तर रोगजंतूंशी लढणारे आपल्या शरीरातले सैनिक असतात. ते नाहीसे झाले तर शरीरात रोगांशी लढाईची ताकद राहत नाही. काही संसर्गजन्य आणि इतर आजार या परिस्थितीचा फायदा घेतात आणि आपण आजारी पडतो. आणि आता आपली स्पर्धक आहे सारा. मी तिला एक एक वाक्य सांगेन आणि तिने सांगायचं आहे की ते चूक आहे की बरोबर. सारा, रेडी आहेस ना? हे आहे तुझं पहिलं वाक्य. एखाद्या व्यक्तीकडे नुसतं बघून त्याला HIV आहे हे सांगता येतं. आणि तुझं उत्तर बरोबर आहे. एखाद्या व्यक्तीला HIV आहे की नाही हे कळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे HIV साठीची तपासणी. दुसरं वाक्य, कुणाला HIV असेल तर त्या व्यक्तीच्या साध्या संपर्कानेही दुसऱ्याला लागण होऊ शकते. आणि हे उत्तर चुकलंय. ओ सारा, HIV ची लागण फक्त शरीरातल्या काही स्त्रावांमार्फतच होऊ शकते. लैंगिक स्त्राव किंवा HIV असलेलं रक्त असलेली इंजेक्शनची सुई किंवा HIV असलेल्या गरोदर मातेला योग्य ते उपचार मिळाले नाहीत तर तिच्या बाळालाही बाळंतपणादरम्यान किंवा आईच्या दुधातून HIV होण्याची शक्यता असते. ओके, आता शेवटचा प्रश्न, जो आहे झटपट प्रश्न. ये रहा सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पर. खालील गोष्टींमुळे HIV पासून संरक्षण मिळतं. कॉन्डम्स, गर्भनिरोधक गोळ्या, प्रेप नावाचं औषध. आह, और ये है सही जवाब. सगळी उत्तरं बरोबर आहेत. SEX करताना कॉन्डम्स वापरल्याने HIV चा धोका टाळता येतो आणि HIV चा जास्त धोका असणाऱ्यांसाठी डॉक्टर्स प्रेप नावाचं औषध सांगतात, जे घेतलं तर धोका खूप कमी होतो. आणि साराने हा गेम जिंकलेला आहे. तिला मिळालं आहे घरच्या घरी HIV ची तपासणी करण्याचं किट. आणि तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, SEX करण्याआधी तुम्ही व तुमच्या पार्टनरने HIV आणि लैंगिक संबंधांतून पसरणाऱ्या इतर आजारांची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. गुड नाईट मंडळी, आणि पुन्हा भेटूया खेळायला ट्रू ऑर फॉल्स.
झालं फिक्स. पुढच्या वेळी प्रोटेक्शन वापरायला विसरू नकोस. <laughs>
चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय.